दरम्यान पोलिसांवर कुणाचा दबाव आहे, प्रकरणाची एसआयटी चौकशी करा अशी मागणी आमदार धनंजय मुंडे यांनी केली आहे. तर संपूर्ण चौकशी करून कारवाई करा असा आदेश पंकजा मुंडे यांनी दिलेत.
विषय राजकारणाचा आणि कशाचा नाही. इथं विषय आहे एका लहान मुलीवरती तिच्या वर सलग एक वर्ष लैंगिक अत्याचार करणं, तेही कुणी की ज्या कोचिंगला ती आमची भगिनी मायमाऊली जात होती त्याच कोचिंगच्या मालकांनी आणि पार्टनरनी आणि या कोचिंगच्या मालकावर आणि पार्टनरवर ज्याचा राजकीय वरदहस्त आहे, जे लोक Beed लो विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत, हे ह्यांनी मिळून केल्यानं कारस्थान आहे.
माझी भूमिका काय असणार? एका अल्पवयीन मुलीवर जर अत्याचार होत असेल तर प्रचंड संतप्त अशी माझी भूमिका आहे. यामध्ये मीडियामध्ये बोलले मी नाही आधी, पण एस पींशी मी सविस्तर चर्चा केलेली आहे. सविस्तर माहिती या घटनेची माझ्याकडे आहे. त्या मुलीच्या पालकांशी पण मी बोललेली आहे आणि अशा आणखी काही केसेस असतील तर त्यांचाही शोध घ्यावा आणि त्याची संपूर्ण चौकशी करावी असे आदेश.